AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संचालक मंडळाच्या कर्तव्यदक्षतेपणामुळे संस्थेची कार्यप्रणाली व सभासदांचा विश्वास यामुळे संस्था आज प्रगतीपथावर दिसत आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले यांचे विचार मनात घेऊन संचालक मंडळाने अहवाल सालात कर्ज वितरण, वसुली याबाबत चांगले धोरण घेतले. अनाठायी खर्चाला फाटा दिला. या संस्थेचे कार्य संपूर्ण व्यापारी वर्गात व शेतकरी वर्गात समानधारक असून संस्था नक्कीच संस्था ही इतर संस्थांपेक्षा एक आदर्श प्रणाली ठरणार असल्याचे मत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वास आरोटे यांनी अकोले तालुक्यातील सहकार क्षेत्रातील एक प्रमुख संस्था असलेल्या अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभेत व्यक्त केले. यावेळी सभेपूर्वी अहवाल सालात दिवंगत कॉम्रेड सीताराम येचुरी, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष स्वर्गीय विठ्ठलराव चासकर तसेच शहीद जवान यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले अगस्ती महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून सभेस प्रारंभ झाला. यावेळी सभेचे अध्यक्षस्थान संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सूर्यकांत उर्फ नंदू शेठ सदाशिव मैड यांनी भूषवले. या प्रसंगी संस्थेच्या विविध आर्थिक कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ संचालक मच्छिंद्र आवारी, विलास तोरकडे, रामदास कोटकर, राजेंद्र वाघचौरे, गोविंद पुंडे, सुरेश शिंदे, भागवत पवार, सौ चित्राताई रासने, सौ सुमन नवले, कॉम्रेड भास्करराव खांडगे, भास्कर नवले, अनिल जगधने, सेवानिवृत्त अधिकारी हरिभाऊ अस्वले, लेखापरीक्षा संपतराव कानवडे, प्राचार्य बादशाह ताजने, दत्तात्रय नायकवडी, चंदर शिंदे यासह अनेक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मागील इतिवृत्त वाचन संस्थेचे कार्यकारी संचालक संतोष अभंग यांनी केले, तर संस्थेचे ज्येष्ठ संचालक गोविंद पुंडे यांनी सर्व विषयांचे वाचन करत सर्व सभासदांनी सर्व ठराव एकमताने मंजूर केले. यावेळी संस्थेच्या कामकाजाबद्दल संचालक मंडळाचे अभिनंदन करत या संस्थेला व या सभागृहाला स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले यांचे नाव देण्याचा ठराव यावेळी करण्यात आला. संस्थेची आर्थिक प्रगती आणि स्थैर्य. अध्यक्ष सूर्यकांत मैड यांनी संस्थेच्या आर्थिक स्थितीची सखोल माहिती दिली. त्यांनी सांगितले की संस्थेचे एकूण 1899 सभासद आहेत, तर भाग भांडवल 11,53,400 रुपये आहे. संस्थेच्या ठेवीची एकूण रक्कम 38,46,922 रुपये असून एनए कर्जाची रक्कम 10,94,17,441 रुपये आहे. या आर्थिक वर्षात संस्थेला 17,21,581 रुपये ढोबळ नफा झाला असून 4,32,332 रुपयांचा निव्वळ नफा मिळाला आहे. CD ratio 80.2%. संस्थेचा क्रेडिट डिपॉझिट CD ratio 80.2% असून संस्थेच्या आर्थिक व्यवस्थापनाच्या कार्यक्षमतेचा हा एक महत्त्वाचा निदर्शक मानला जातो. अध्यक्षांनी स्पष्ट केले की NPA साठी अधिक तरतूद करून आर्थिक स्थैर्य रोखले जात आहे. संस्थेची प्रगती आणि तंत्रज्ञानाचा वापर. संस्थेने चालू आर्थिक वर्षात स्वतःची इमारत खरेदी केली असून संपूर्ण संगणक प्रणालीचा वापर सुरू केला आहे. संस्थेचे कामकाज अधिक जलद, पारदर्शक आणि सक्षम करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला आहे. संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाच्या प्रामाणिक सहभागामुळे ही प्रगती साध्य झाली असल्याचे अध्यक्षांनी सांगितले. सभासदांचा विश्वास आणि सहकार्य. संस्थेच्या स्थापनेपासूनच सभासद, ठेवीदार आणि कर्जदारांचा विश्वास कायम राहिला आहे. संस्थेच्या प्रगतीत सर्व सभासदांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सहकार खात्याच्या सर्व नियमांचे पालन करून कामकाज केले जात असून यासाठी संस्थेचे कौतुक झाले आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष सूर्यकांत मैड यांनी संस्थेच्या भविष्यातील योजनांवर चर्चा करून सर्व सभासदांना संस्थेच्या प्रगतीत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी आभार प्रदर्शन संस्थेचे उपाध्यक्ष सुनील नवले यांनी मांडले.
सर्व सभासदांनी खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी संचालक मंडळाने केलेल्या कार्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि संचालक मंडळाने देखील आपल्यावर जो सभासदांनी विश्वास दिला त्या विश्वासाला तडा न जाऊ देता खर्चाला फाटा देण्याचं काम या अहवालातून आपल्या सर्वांना दिसून येत आहे. खरं तर या संस्थेची पायाभरणी ज्यांनी केली ते दादा, ते पहिल्यापासूनच या संस्थेचा कधी त्यांनी चहा घेतला नाही आणि या संस्थेमध्ये त्यांची असलेली कडक नजर, त्यांचे सुपुत्र आज या उपाध्यक्ष पदावर काम करतायत. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ संचालक मच्छिंद्रजी आवारे असतील, त्याचबरोबर सुरेशजी चौधरी साहेब असतील, त्याचबरोबर लोटपो साहेब असतील, त्याचबरोबर कोरपले साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अकोल्याचे नामवंत गुणवंत ज्ञानवंत असे आमचे परममित्र सुरेश शिंदे असेल, भारतजी पवार असतील, सौ चित्राताई रासने असतील, सौ सुमनताई नवले असतील. खरं तर अध्यक्ष साहेबांनी सर्वांना विश्वासात घेऊन सर्व क्षेत्रातील, असं नाही का एकाला घेतलं नाही, सर्व संचालक मंडळामध्ये सर्वांना समावेश केलेला आहे आणि असं सर्वांना घेऊन या संस्थेने आज आपली यशाची पायरी इतर संस्थांमध्ये देखील दाखवून दिलेली आहे. खरं तर कुणाला एकदम नेहमी म्हणायचा, या संस्थेमध्ये एक सोन्यावाला आणि एक दाण्यावाला.
असल्यामुळं कोणत्याही प्रकारची भीती नाही. आणि खरंच मला आनंद वाटतो या संस्थेबद्दल. या संस्थेमध्ये कोणी आल्यानंतर असणारा आमचा कर्मचारी स्टाफ अतिशय विनम्रपणे सेवा देण्यास तत्पर असतो आणि ही सेवा इतर संस्था देखील जशा देतात त्याप्रमाणे देण्याचं काम संस्था करत आहे. आज जे सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं ते आसवले साहेबांनी सांगितलं, असे सभासद आहेत, त्यांचं या संस्थेवर लक्ष आहे आणि लक्ष असल्यामुळेच आज या संस्थेचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि हे वटवृक्षात रूपांतर होत असताना या सावलीमध्ये या संस्थेच्या सभागृहात ही सभा संपन्न होत असताना दादांना देखील जे स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्याचं काम या विद्यमान संचालक मंडळाने केलं आणि खरंच या संस्थेने नफा वितरण देखील चांगल्या प्रकारे केला. शेवटी वटवृक्ष छोटा आहे पण नफा देखील त्याप्रमाणे झालेला आहे आणि त्याची जर संपूर्ण अहवालावर जर कटाक्ष नजर टाकली तर त्याचं वितरण संचालक मंडळाच्या सभा आणि तीन कर्जदारांचा विषय राहिलेला आहे. आता खरं तर माणुसकीचा धर्म म्हणून आपण सर्वच कर्ज घेतल्याशिवाय प्रगती होत नाही. आताच आमचे विद्यमान कार्यकारी संचालक अभंगजींनी सांगितलं तीन कर्जदारांच्या बाबतीमध्ये. खरं तर त्या काळातील कर्ज असेल, वेळ काळ प्रत्येक वेळेत असेल, हा शेतकरी हा बळीराजा आहे, त्यांनी कर्ज घेतल्यानंतर तो द्यायची त्याची भूमिका असते. पण संचालक मंडळाने देखील माणुसकीचा धर्म धरून जर ठेवीदाराला जर तेवढे थोडे गेले असेल तेवढे आणि थोडे संस्थेचं काही असेल थोडे घेऊन ते तीन प्रकरणं काढले तर काही वावगं ठरणार नाही. आणि आज माहितीप्रमाणे सहकार नियमानुसार कोणत्याही एका संस्थेकडूनच कर्ज घ्यावं लागतं, त्यामुळे विकास सोसायटीचं कर्ज घ्यायचं असेल तर संस्था चालत नाही, ते देखील कर्ज वसूल होईल. आणि आपण यापुढे काळात देखील ब वर्ग जो प्राप्त आपल्याला झालेला आहे तो पुढील वर्षी आपण अ वर्गात कसा आणाल हेच आपल्या सर्व सभासदांची अपेक्षा राहील. अहवालामध्ये दिलेल्या सर्व याच्यावर लक्ष पाहिले असता संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाने केलेलं कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यानंतर खर्चावर देखील नजर मारली तर खर्च देखील असा काय एवढा झालेला नाही आहे, पण तो देखील अजून कमी करावा. कर्मचारी वर्गाने देखील आता नुसतं बँकेमध्ये बसून नाही तर ठेवीदारांकडे चांगले ठेवीदार शोधावेत, चांगले कर्जदार शोधावेत. आणि या संस्था खरं तर संचालक मंडळ मालक जरी असलं तर तुमच्या कर्मचाऱ्यांच्या विश्वासावर ही संस्था या ठिकाणी चालू आहे. चांगले चांगले कर्जदार आपण निर्माण करावेत. आज अर्थवेद पतसंस्था असेल, जनलक्ष्मी पतसंस्था असेल, या संस्थांनी मी बघितलं, आपण जर संगमनेरहून आला असेल तर जनलक्ष्मीने सोने तारणासाठी कर्ज वितरण केले. आज अर्थवेदने सुद्धा भंडारदऱ्यापासून इकडे येत असेल सुद्धा त्यांनी देखील 4-5 ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लावले कर्ज वितरणासाठी.